नमस्कार, मी केरन मार्गदर्शिका सारिका गायकवाड. आज आपण आलेलो आहोत अ, तोडकर सरांच्या ऊस पिकामध्ये. तर हे ऊस पीक जबरदस्त इथं ओरिकेनचे ट्रीटमेंट दिलेली आहे, केरन टेक्नॉलॉजी इथं वापरलेली आहे. तर टेक्नॉलॉजी वापरल्यानंतर यांना काय काय रिझल्ट आला तो आपण त्यांच्या भाषेत जाणून घेणार आहोत. तर सर, तुमचं नाव आणि गाव तुमचं?
दत्तात्रय तोडकर, राहणार बेंगळूर तुम्हाला.
ही आपण इथं पानाची रुंदी बघू शकतोय, एकदम चार बोटाची रुंदीचे पान इथं तयार झालेलं आहे.
हम्म. हम्म.
तर आम्हाला आता याचा फुटवा मोजून दाखवा.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा फुट आहे.
बारा फुटवे आलेले आहेत. किती महिन्याचा ऊस आहे हा?
हम्म. तीन महिन्याचा आहे.
तीन महिन्याचा ऊस आहे.
हम्म.
बारा फुटवे आलेले आहेत.
हम्म. तर दोन दोन पेरे कमी आहे.
तीन महिन्याचा ऊस आहे आणि तीन महिन्याची उंची आता ही पाच फुटापेक्षा जास्त गेलेली तर आपल्याला दिसून येते.
सहा सहा फुटावर ते पाच सहा फुटावर झालं ते.
सहा फुटाचं झालं. हा वापरलेला सगळा प्लॉट आहे.
हां हां, वापरलेला आहे.
हा, आणि हा इकडचा न वापरलेला, आणि दोन्ही लागण समानच, फक्त आठ दिवसांचा फरक आहे.
न न वापरलेला. समानच आठ दिवसाचा फरक आहे.
आणि आठ दिवसामध्ये इतका जबरदस्त रिझल्ट आपल्याला आपल्या डोळ्यासमोर बघायला मिळतोय. ठीक आहे. ही व्हरायटी कोणत्या जातीची आहे?
ऐंशी झिरो पस्तीस.
शहाऐंशी झिरो बत्तीस ही व्हरायटी आहे.
हां.
अच्छा, आणि याला केरनची एक आळवणी आणि दोन फवारणी झालेली आहेत आणि त्याच्यामध्ये इतका जबरदस्त रिझल्ट तुम्हाला बघायला मिळालेला आहे.
दोन फवारणी दोन फवारणी घेतल्या. मिळालं.
म्हणजे पानाची रुंदी पण वाढलेली आहे, फुटवा पण जबरदस्त आहे, जमीन भुसभुशीत झालेली आहे. अ, जमिनीतली जरा माती आम्हाला दाखवा बरं, कशी भुसभुशीत झालेली आहे ते.
बाहेर आणला किती?
हां, हां, एकदम चायपत्तीसारखी
हो.
भुसभुशीत माती इथं आपल्याला बघायला मिळते.
हम्म.
गांडूळ तयार झालेत. वरनं गांडूळ खत आणून टाकायची गरज आहे का मग?
नाही नाही, काय गरज.
ठीक आहे, तुम्ही दिलेल्या माहितीबद्दल आम्ही तुमचे आभारी आहोत. धन्यवाद.